जरांगे आणि भुजबळांच्या वादावर आता Bacchu Kadu मध्यस्थी करणार आहेत. दोघांचीही भेट घेऊन वाद मिटवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं कडूंनी म्हटलंय. जरांगेंच्या आंदोलनात कडूंनी सहभाग घेतला होता, मात्र सगळे सोयरे हा प्रश्न ऐरणीवर आल्यानं भुजबळ विरुद्ध जरांगे वाद निर्माण झालाय. त्यामुळे हा वाद मिटवून जरांगे आणि भुजबळ यांनी आता केंद्रात आरक्षण वाढवून घेण्यासाठी लढा उभारावा, मराठा तसंच ओबीसी वाद मिटवावा असा सल्ला बच्चू कडूंनी जरांगे आणि भुजबळांना दिला. दोघांनाही भेटून यावर तोडगा काढणार असल्याचं आता बच्चू कडूंनी म्हटलंय. याविषयी Bacchu Kadu यांच्याशी अधिक बातचीत केली आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांनी.
ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न सध्या राज्यामध्ये ऐरणीवर आहे आणि आता या वादामध्ये आमदार Bacchu Kadu यांनी जे आहे ते आपली उडी घेतलेली आहे. जरांगे आणि भुजबळ या दोघांनाही आमदार Bacchu Kadu हे स्वतः आता भेटून याच्यावर काही तोडगा निघते का हे चाचपणी करणार आहे. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आमदार Bacchu Kadu स्वतः आहे. भाऊ, जरांगेंच्या आंदोलनात गेल्यावेळी तुम्ही मध्यस्थी केली होती, मात्र आता तुम्ही ओबीसी आणि मराठा या दोन्ही आंदोलकांसोबत बातचीत करणार आहात. काय नेमकं तुम्ही बोलणार आहात?
नाही, मला असं वाटतं का जरांगेंची म्हणजे ज्यांची ते मागणी आहे ते रास्त मागणी आहे का मराठा तिथला हा ओबीसी ते प्रमाणपत्र मी स्वतः ते सगळं पाहिलेलं आहे आणि तो मुळात शेतकरीच आहे. मला असं वाटतं का 27% ओबीसीच्या मूळ आरक्षणामध्ये व्हीजेएनटीचं गेल्यानंतर राहिलेलं 19% फक्त ओबीसीसाठी राहिलेलं आहे आणि मग या 19% पुन्हा गर्दी झाली तर पुन्हा त्याची स्पर्धा होईल आणि त्याचे परिणाम मराठा ओबीसीसह सगळ्यावर ओबीसीतल्या जातीवर पडेल. आणि म्हणून माझं असं मत करतं का भुजबळ साहेब आणि जरांगे साहेब या दोघांनी हा लढा ओबीसीला इथं आरक्षण, मराठ्यांना इथल्या ओबीसीला आरक्षण जेव्हा जाईल तेव्हा ते जाणार आहे, कागदपत्र भेटणारच आहे. आणि त्यामध्ये जर ओबीसीची टक्केवारी जर केंद्रात वाढवून घेतली, ती जर 10-15% वाढली तर मग त्यामध्ये सगळ्यांचं भलं होईल.
जरांगे आणि भुजबळांची भेट घेणार आहात का आणि भेट घेतली तर तुमचे काय नेमके मुद्दे चर्चेले जाणार आहेत?
मला असं वाटतं का मी जे आता बोललो ते का ओबीसीचा कोठा कसा वाढवून घेता येईल आरक्षणामध्ये, आणि हा कोठा वाढला तर मग हे जे वाढलेली संख्या ही काही जास्त नाही आहे, 2 ते 3 लाख, 4-5 लाख मोठ्या मुश्किलनं एकंदरीत युवकांची जर संख्या पाहिली, नोकरीमधला वाटा पाहिला तर तो कसा वाढेल तो पाहणं, त्याच्यासाठी त्याची संख्या पाहणं, त्याच्यावर अभ्यास करणं आणि त्यानुसार आपण दिल्लीला जाऊन त्याची टक्केवारी वाढवण्याचा आपण प्रयत्न करावा अशी विनंती आम्ही करू.
नक्कीच आता जर पाहिलं तर ओबीसीचा टक्का वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्यासाठी जरांगे सोबतच भुजबळांचीही भेट घेणार असल्याचं आमदार Bacchu Kadu यांनी सांगितलं. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडे, मी Aniruddha Dawade, Zee Media, Amravati.
Zee 24 Taas.